वंचित कडून वसंतराव मगर यांनी भरला अर्ज. जालना रेल्वे मार्गासह प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार वसंतराव मगर. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वसंतराव मगर यांनी आज 4 एप्रिलला आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष निलेश जाधव यांच्यासह वंचितचे पदाधिकारी त्यांच्यासोबत होते. दरम्यान खामगाव जालना रेल्वे मार्गासारख्या प्रलंबित प्रश्नासह शेतीमालाला भाव मिळावा यासाठी ॲग्रो बेस इंडस्ट्रीजचा डेफिसिट भरून काढण्याचा प्रयत्न आपण करणार असल्याचे वसंतराव मगर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले.
मला खात्री आहे की buldhana जिल्ह्यामध्ये जो buldhana जिल्ह्याचा जो विकास झालेला नाही आणि विकासापासून कोसो मैल दूर हा जिल्हा राहिला असल्यामुळे मला निश्चितच मी संसदेमध्ये गेल्यानंतर जिल्ह्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, मग त्यात खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, शेतकऱ्यांचे मुलं आणि शेतीमालाला चांगला भाव मिळावा म्हणून जो ॲग्रोबेस इंडस्ट्रीचा जो प्रश्न आहे खरा महत्त्वाचा, की MIDCमध्ये अनेक ठिकाणी जागा रिक्त आहेत, परंतु त्या ठिकाणी ॲग्रोबेस इंडस्ट्रीचा हा जो डिफिसिट आहे तर तो भरून काढण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तद्वतच जो buldhana जिल्हा हा 90% 95% सिंचनाचा जिल्हा, जो उपेक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो, कोरडा जिल्हा म्हणून जो ओळखला जातो, मध्यंतरी माननीय भारतभाऊ बोंद्रे यांनी सिंचनाच्या कामामध्ये क्षेत्रामध्ये भरपूर काम केलेलं आहे, परंतु त्यांचं जे काही अजून उर्वरित काम बाकी राहिलेलं आहे, म्हणून जिल्हा हा जास्तीत जास्त सिंचनाखाली यावा म्हणून मी त्या ठिकाणी सिंचनावर जास्त जोर देणार आहे. शेती पाण्याखाली जास्तीत जास्त जर आली तर उत्पादन शेतकऱ्याचं वाढेल, उत्पादन वाढल्याच्या नंतर जर ॲग्रोबेस इंडस्ट्री असेल तर त्या शेतीमालाला भाव चांगला मिळेल, त्यांची शेतकऱ्याची जी सुशिक्षित बेरोजगार मुलं आहे त्यांनासुद्धा त्या ठिकाणी हजारो हाताला हात काम मिळेल आणि अशा पद्धतीनं आपला हा buldhana जिल्हा सुजलाम सुफलाम होईल.